काय फसवा फसवी या मराठा समाजाला सुद्धा. आता न कळत असलेल्या सुद्धा या जरांग्याचा बोका गार झाला का? जरांगे, अरे हे क्षणिक आहे, हे क्षणिक आहे, हे टिकणार नाहीये. परंतु ते वेड्याच्या हातात वाड दिल्यानंतर कसं नाचत आहे, तसं ही वाड दिलं, नाचत परत आलं. द्यायला न घ्यायला मोकळं र मोकळं, उभ्यानं जायचं आणि लावण्यानं यायचं, झालं खलास. काय जरांगे, काय मर्दा आयला, असलं कुठे हे असतंय का हो? ज्याला कायदा कळत नाही, ज्याला काही बोलता येत नाही आणि त्याच्या हातात दिलं वाड. जसं ऊसाचं वाड पुढचं निकामी असतंय ना, काढून देते तर घे वाड आणि जाय बो माग, जाय उधळत. आणि उधळत आले आणि एवढा गुलाल उधळायला लागलेत, एवढा गुलाल उधळायला लागलेत. ठीक आहे, त्यांना बिचाऱ्यांना अज्ञानामध्ये आता आनंद झालेला आहे. हा अज्ञानामधला आनंद टिकाऊ नाही, ह्यांना कुण सांगावं? ह्यांना कळतच नाही तर ह्यांना सांगावं काय? अरे आम्ही सगळे त्याला ओरडून राहिलो, अरे जरांगे ओबीसी मध्ये जमत नाही, येता येत नाही, पण तो ओबीसीच पाहिजे, ओबीसीच पाहिजे असं म्हटल्यामुळं जे काढलं मुख्यमंत्र्यांना वाढ की दिलं तुझ्या हातामध्ये, निघाले. अरे पण मागा ऊस कसा हे बघ ना, ऊस तसाच राहिला. तुला नुसत्या वाड्यावरच खुश, बबऱ्या खुश, बबऱ्या खुश आईला. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी घटना तज्ञ बसलेले आहेत, प्रकाशजी आंबेडकर साहेब, घटनेचा अभ्यास असणारे बी प्रकाशांना शेंडगे बसलेले आहेत, आमचे बावकर साहेब बी बसलेले आहेत. आता हे आम्हाला सगळं कळत आहे पण वळत नाही, आम्ही म्हटलेलं जमत नाही.
उठायचं आणि लगेच उठलं की लगेच छत्रपती शिवाजी महाराजाचा हात धरायचा आणि मी तुम्हाला आरक्षण देतो. अरे त्या छत्रपती शिवाजी महाराजाला का तसं करायला लागला? ते जर जिवंत असते तर तुम्हाला दाखवलं असतं त्यांनी काय ते. त्यांनी 18 पगड जातीचा मावळा या छत्रपती शिवाजी महाराजांना गोळा केलेला होता, तेव्हा त्यांना स्वराज्य मिळालेलं आहे. त्यांना माहित आहे की ह्या मावळा म्हणजे OBC SC आहे. त्यांना माहिती होता बहादर आणि लढणारी जात हीच आहे, पण सोयऱ्या धायऱ्यामधली सूर्याजी पिसाळाच्या अवलादी काही होऊन गेल्या. शिवाजी महाराजाला दगेबाज केलं, धोके दिले, सख्या सोयऱ्याने दिले. ओबीसीच्या कुण नाही बरं, पण हे सांगावं कुण? हा कळणाऱ्याला सांगते माणूस. आणि म्हणून मित्र हो, हा जो चाललेला हा लढाय भले ठीक आहे दिलाय, आज ओबीसीला धक्का नाही तर त्याने बुक्का दिलाय, बुक्का.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.